पडतं ते.
राहू दे.
रोल.
अ, आज अ, आपल्याला माहिती आहे, गेले तीन वर्ष महापालिका बंद आहे आणि महापालिकेच्या प्रशासनाने प्रशासनाला भेटण्याचं सुद्धा औदार्य, लोकांना भेटण्याचं सुद्धा औदार्य दाखवत नाहीत. या अशा परिस्थितीत लोकप्रतिनिधी नाहीत, त्यामुळे एक असं व्यासपीठ तयार करण्याचा आमचा प्रयत्न होता जिथे लोकांच्या समस्या मांडल्या जाव्यात, लोकांच्या समस्यांना वाचा फुटावी आणि बहिरा झालेल्या प्रशासनाला एक धमाका ऐकू यावा. त्या दृष्टीने आजचं या प्रशासनाचं आयोजन केलं होतं महानगरपालिका प्रति महानगरपालिकेचं आणि त्याला अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणावरनं सामाजिक कार्यकर्ते इथे आले होते, त्यांनी आपलं म्हणणं मांडलं. महापौरांनी, संदीप आचार्य जे होते त्यांनी अतिशय उत्तमरित्या सभागृह कंडक्ट केलं, त्याबद्दल आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
संदीप सर, आगामी महानगरपालिकेमध्ये आपण अ, शिवसेनेशी युती कराल अशी संभावना वाटते का, आहे का?
नाही, या संदर्भात राजसाहेबच बोलतील.
आणि जर समजा मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आले तर महापौर कोणाचा हा निर्णय आपल्या हातात असेल?
मी तुम्हाला सांगितलं, या सगळ्या गोष्टींना अजून या जरतरच्या गोष्टींना उत्तर काही देता येणार नाही.
धन्यवाद.